सगळ्यांना नमस्कार. आज आपण नवीन विषय घेऊन आलेलो आहोत, विद्यार्थी समूह, student club. आता प्रत्येक शाळेमध्ये NEP 2020 अंतर्गत विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांचा वाव होण्यासाठी शाळेमध्ये विविध विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत. आता ह्या विद्यार्थी समूह स्थापन करण्याची म्हणजे student club स्थापन करण्याची काय कार्यवाही आहे, काय आहे, त्यामधील समस्या काय आहेत, इतर बऱ्याच जणांच्या शंका आहेत, त्या सर्वांचं आपण समाधान ह्या व्हिडिओत करणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करायच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शिक्षकांपर्यंत, शाळांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. बघा, SCERT Pune यांनी 2 सप्टेंबर 2025 रोजी एक पत्र काढलेलं आहे. हे पत्र उपसंचालक, सर्व प्राचार्य, सगळे शिक्षक निरीक्षक BMCमधील आणि सगळ्या जिल्हा परिषदचे शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक यांना पत्र काढलेलं आहे. हे पत्र आहे विद्यार्थी समूह स्थापन करण्याबाबतचे. बघा, पत्राचा विषय आहे, राज्यातील सर्व प्राथमिक आणि माध्यमिक शाळांमध्ये इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी शाळा ऑब्लिक वर्ग स्तरांवर विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत. आपण यातील प्रत्येक शब्दाचा अर्थ घेऊया की राज्यातील सर्व शाळांमध्ये म्हणजेच या ठिकाणी सगळ्या खाजगी, अनुदानित, विनाअनुदानित, मनपा, जिल्हा परिषद प्रत्येक शाळेमध्ये हे विद्यार्थी समूह आपल्याला स्थापन करायचे आहेत. या ठिकाणी बघा, विद्यार्थ्यांतील शाळा ऑब्लिक वर्ग स्तरावर म्हणजेच आपण याचं सविस्तर डिटेलमध्ये पुढे बघणारच आहोत, पण शाळा स्तरावर आणि वर्ग स्तरांवर दोन्ही याच्यामध्ये आपल्याला हे विद्यार्थी समूह student club स्थापन करायचे आहेत. आपल्याला या पत्रानुसार पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना अध्ययनास आणि सर्वंकष विकासात पूरक ठरतील असे विद्यार्थ्यांच्या कृतिशीलतेला, अंगभूत कौशल्याला, कल्पकतेला, सृजनशीलतेला वाव देणारे असे समूह स्थापन करायचे आहेत आणि त्यांचं सुयोग्य कार्यान्वित करायचे आहेत. NEPमध्ये आपल्याला ह्या निर्देशांचा समावेश आहे आणि त्यानुसार आपल्याला हे समूह स्थापन करायचे आहेत. हे समूह नक्की कोणते कोणते आहेत ते आपण बघूया. पहिला आहे मराठी विषय समूह, दुसरा इंग्रजी लँग्वेज क्लब, तिसरा हिंदी विषय समूह, चौथा उर्दू विषय समूह, पाचवा इतिहास विषय समूह, सहावा भूगोल विषय समूह, सातवा आहे नागरिकशास्त्र विषय समूह आणि आठवा आहे अर्थशास्त्र विषय समूह, नववा आहे गणित विषय समूह, दहावा विज्ञान विषय समूह, 11वा क्रीडा समूह, 12वा छंद आणि सहशालेय उपक्रम समूह, 13 आहे विद्यार्थी संघटना समूह, 14 चालू घडामोडी समूह, 15 सामान्य ज्ञान समूह, 16 स्वच्छ आरोग्य व परिसर सुरक्षा समूह. पुढे आता बघूया आपण 17वा आहे समूह पर्यावरण संवर्धन समूह, 18 आधुनिक तंत्रज्ञान समूह, 19 सामाजिक कार्य व सर्वेक्षण समूह, 20 वाचन समृद्धी समूह, 21 समाज माध्यम व प्रसिद्धी समूह, खगोलशास्त्री समूह, प्रगतशील विद्यार्थी समूह, पाककला व परसबाग विद्यार्थी समूह. पुढचा 25वा समूह आहे व्यवसाय शिक्षण समूह, नंतर तक्रार निवारण समूह, पुढचा आहे मानसिक क्षमता व आव्हानात्मक प्रश्नपेढी समूह, फॉरेन लँग्वेज क्लब, समता सहकार्य समूह, आर्थिक साक्षरता समूह, आपत्कालीन व्यवस्थापन समूह आणि स्पर्धा परीक्षा समूह. आता महत्त्वाचा विषय आहे तो म्हणजे विद्यार्थी समूह हे पत्रात नमूद केल्याप्रमाणे शाळा स्तर आणि वर्गस्तर असे दोन स्तरांवरती दिलेले आहेत. आता आपण संकल्पना क्लिअर करूया की नक्की शाळा स्तरावर कोणी विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत आणि वर्ग स्तरावरती कोणी विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत. प्रथम बघूया शाळा स्तर. शाळा स्तर म्हणजेच ज्या शाळेची पटसंख्या कमी आहे, म्हणजेच अगदी 25 ते 30 म्हणूया किंवा 30 ते 40पर्यंत आहे किंवा 50 ते 60पर्यंत विद्यार्थी आहे, अशा शाळांनी शाळा स्तरावरती विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत. आता राहिला प्रश्न विद्यार्थी समूह किती स्थापन करावेत. बघा, शासनाने पत्रामध्ये दिलेलं आहे शक्य असतील तेवढे जास्तीत जास्त विद्यार्थी समूह आपल्याला स्थापन करायचे आहेत. आणि प्रत्येक जर आपल्या शाळेमध्ये कमी पटसंख्या असेल तर आपला प्रत्येक विद्यार्थी कोणत्या ना कोणत्या तरी एका समूहामध्ये स्थापन होईल किंवा एका समूहात तो सहभागी असेल, असे आपल्याला समूह तयार करायचे आहेत. जर एका विद्यार्थ्याला एकापेक्षा जास्त गटांमध्ये किंवा जास्त समूहांमध्ये जर त्याला इच्छा असेल किंवा त्याच्यात त्या त्या पद्धतीचे त्याच्यात कलागुण असतील तर आपल्याला त्या विद्यार्थ्याला एकापेक्षा सुद्धा जास्त समूहांमध्ये त्याला आपण समाविष्ट करून घेऊ शकतो. ठीक आहे, म्हणजेच शाळा स्तरावरचे जे विद्यार्थी समूह आहेत ते समूह हे कोण निर्माण करणार आहे, ज्या शाळेची संख्या पटसंख्या ही कमी आहे. मग आता वर्गस्तरावरती समूह कोणी तयार करायचे, तर वर्गस्तरावरचे समूह ज्या शाळांची पटसंख्या जास्त आहे, म्हणजेच एका इयत्तेच्या जास्त तुकड्या आहेत, दोन समजा इयत्ता पाचवीच्या 3 तुकड्या आहेत, तर त्या 3 तुकड्यांमध्ये आपण वर्गस्तरावरचे समूह स्थापन करायचे आहेत. म्हणजेच इयत्ता पाचवीचा गणिताचा वर्गसमूह राहील, त्यानंतर मराठीचा समूह राहील. असे तुम्हाला जास्तीत जास्त प्रत्येक वर्गानुसार समूह विद्यार्थ्यांचे तयार करायचे आहेत. म्हणजेच बघा, आता यामध्ये सुद्धा प्रत्येक म्हणजे इयत्तेमधले ज्या 3 तुकडे असतील त्यातील जास्तीत जास्त विद्यार्थी आपल्याला ह्या समूहांमध्ये सहभाग करून घ्यायचे आहेत. त्यामुळे जास्तीत जास्त किती समूह असावेत व कमीत कमी किती असावेत असं काही पत्रात नमूद केलेलं नाही, परंतु म्हणजे शक्य असेल तेवढे जास्तीत जास्त विद्यार्थी समूह आपल्याला तयार करायचे आहेत. म्हणजेच आता एवढे तर नक्की झाले, शाळा स्तरावरचे समूह कोणी तयार करायचे आणि वर्ग स्तरावरचे समूह कोणी तयार करायचे. आता आपण पुढे जाऊया. आपल्या पत्राचा पुढचा जो भाग आहे त्यामध्ये त्यांनी स्पष्ट आपल्याला उद्देश दिलेला आहे की आपल्याला हे 15 सप्टेंबर 2025 पर्यंत विद्यार्थी समूह स्थापन करायचे आहेत, त्याची कार्यवाही पूर्ण करायची आहे आणि त्यानंतर त्या विद्यार्थ्यांची त्या समूहांची कशी कार्यवाही करायची काय आहे त्याबाबत त्यांनी मार्गदर्शिका दिलेली आहे. आपण लगेचच त्या मार्गदर्शिकेबद्दल माहिती करून घेऊया. आपण लगेच मार्गदर्शिका बघा, लगेचच आपण मार्गदर्शिका ओपन करूया. विद्यार्थी समूह मार्गदर्शिका ही SCERTने आपल्यासाठी दिलेली आहे. त्यामध्ये बघा, आपण स्टेप बाय स्टेप जाऊया. सर्व अनुक्रमणिका आहे. प्रत्येक समूहाबद्दल आपल्याला या मार्गदर्शिकेमध्ये माहिती दिलेली आहे. मार्गदर्शक काही सूचना दिलेल्या आहेत. पहिली आहे, प्रत्येक शाळेत विद्यार्थी समूह स्थापन करून कार्यान्वित करणे आवश्यक राहील. समूहासाठीच्या मार्गदर्शिकेत विहित केलेल्या कार्यपद्धतीनुसार प्रत्येक समूहाची अंमलबजावणी करणे अपेक्षित आहे आणि तथापि शाळांनी याबाबत गरजेनुसार उचित कार्यवाही करायची आहे. समूहांची निवड करताना स्थानिक विविधता, वैशिष्ट्य, उपलब्धता, गरज, शाळेची त्यानंतर गरजा, शाळा वर्ग, त्याचबरोबर वर्गांची विद्यार्थी संख्या याचा प्राधान्याने विचार करायचा आहे. समूहांमध्ये विद्यार्थ्यांची निवड करताना विद्यार्थ्यांची आवड, कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकासाच्या गरजा विचारात घ्यायच्या आहेत. तसेच समूहाच्या सुयोग्य कार्यान्वयासाठी आवश्यकतेनुसार त्याच्या मासिक किंवा द्विमासिक किंवा त्रैमासिक किंवा सहामाही, वार्षिक किंवा वार्षिक बैठक घेणे बंधनकारक आहे. पुढची मार्गदर्शक सूचना दिलेली आहे. समूहाद्वारे आयोजित करायचे उपक्रम निवडण्याची लवचिकता ही शाळेत असणार आहे. शालेय विषयांची पूरक अशा अधिकाधिक समूहांची शाळा किंवा वर्ग स्तरावर स्थापना करावी. शाळा स्तरावर मुख्याध्यापक व संबंधित शिक्षक यांनी शालेय अभ्यासक्रमाशी सुसंगत असे समूहातील उचित उपक्रम निवडायचे. मार्गदर्शिकेमध्ये आपल्याला प्रत्येक समूहाचे उपक्रमसुद्धा दिलेले आहेत. शालेय स्तरावर समूह स्थापन करणे व प्रभावीरित्या कार्यान्वित करणे ही जबाबदारी मुख्याध्यापकांची व संबंधित शिक्षकाची राहील.
वर्गाचा स्तर, वयोगट, समूहाचे उद्देश विचारात घेऊन शाळा व वर्ग पातळीवर समूहाची स्थापना करावी आणि समूहाचा मार्गदर्शक म्हणून त्या विषयाशी संबंधित त्या शिक्षकाने जबाबदारी पार पाडायची आहे. शाळा आणि वर्ग स्तरावर स्थापन केलेल्या समूहाचे योग्य समन्वय मुख्याध्यापकांनी करायचे आहे. मुख्याध्यापकांनी समूह स्थापन आणि कार्यान्वयाचा अहवाल गटशिक्षणाधिकारी किंवा आपले प्रशासनाधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे आणि सगळ्या पर्यवेक्षण यंत्रणेने ह्या विद्यार्थी समूहाचे सतत मार्गदर्शन, पर्यवेक्षण आणि संनियंत्रण करावयाचे आहे. बघा, त्याच्यात त्यांनी काही ह्या विद्यार्थी समूह उपक्रमाचे काही त्यांनी उद्दिष्टेसुद्धा दिलेली आहेत, म्हणजे का आवश्यकता आहे. तर NEP 2020च्या उद्दिष्टपूर्तीसाठी आपल्याला हे 21व्या शतकातील गरजा आणि आव्हाने पूर्ण करण्यासाठी विद्यार्थी समूहाच्या उपक्रमाची फार आवश्यकता आहे. पुढील त्या त्या या उपक्रमाबाबत किंवा ह्या उपक्रमामुळे काय विकास म्हणजे उपयुक्त ठरू शकतं. पहिलं आहे की कौशल्य विकास होईल विद्यार्थ्यांचा कौशल्याचा, म्हणजेच त्यांना जीवन कौशल्य, संवाद कौशल्य, नेतृत्व कौशल्य, समस्या सोडवण्याची क्षमता, गटकार्य, चिकित्सक विचार या सगळ्यांना वाव करण्याची, विकसित करण्याची संधी त्यांना मिळणार आहे. दुसऱ्या सुप्तगुणांना वाव, त्यानंतर सामाजिक आणि भावनिक विकास. समूहामध्ये ज्यावेळेस विद्यार्थी काम करेल तेव्हा तो नक्कीच एकमेकांचा आदर किंवा त्याच्यावर सामाजिक जबाबदारी येणार आहेत. शिकण्याची प्रक्रिया अधिक आनंददायी होण्यासाठी नेतृत्व आणि जबाबदारीची भावना विद्यार्थ्यांमध्ये निर्माण होणार आहे आणि रोजगार क्षमतेला सुद्धा चालना मिळेल. म्हणजेच विशिष्ट कौशल्य, उदाहरणार्थ कोडिंग, रोबोटिक्स, आपला जो एक समूह आहे आधुनिक तंत्रज्ञानाचा, त्यामधून सुद्धा हे अशा आपल्याला भविष्याकडे वाटचाल करण्यासाठी विद्यार्थ्यांना याची मदत होईल. ज्यावेळेस विद्यार्थी समूहांचे जे क्षेत्र आहे हे शालेय प्रक्रियेतलाच अभ्यासक्रमावर आधारित त्याबरोबर त्या उपक्रमांमध्ये विविधता आणि आव्हाने असणे आवश्यक आहे आणि विद्यार्थ्यांच्या गरजा, अध्ययनाच्या गरजा लक्षात घेऊन आपल्याला करायचं आहे. त्यामधून विद्यार्थी समूहाची अंमलबजावणी करताना मूळ त्या विद्यार्थी समूहाचं उद्दिष्ट निश्चित करायचं, मूलभूत उद्दिष्ट, त्यानंतर विशिष्ट उद्दिष्ट, त्यानंतर विद्यार्थ्यांची आवड जाणून घ्यायची आहे आपल्याला आणि त्यानुसार विद्यार्थ्यांची चर्चासत्र किंवा सर्वेक्षणसारखे काही विद्यार्थ्यांचे सर्वेक्षण आपल्याला करायचे की कोणाला कोणत्या विषयामध्ये आपल्या त्या विद्यार्थ्याला आवड आहे किंवा तो उत्साहाने सहभागी होऊ शकतो. त्यानंतर त्यांची विद्यार्थी समूहाची निवड निश्चित करायची की कोणता समूह आपल्या शाळेसाठी किंवा वर्गस्तरावरती आवश्यक आहे. त्यानंतर पुढचा आहे म्हणजे पुढचा टप्पा आपल्याला घ्यायचा की शिक्षकांचा सहभाग, म्हणजे प्रत्येक विद्यार्थी समूहासाठी एक उत्साही आणि त्या विषयाशी संबंधित आवड आणि अनुभव असलेला शिक्षक मार्गदर्शक म्हणून काम करेल.
त्यानंतर समूहाची रचना आणि कार्यपद्धती, मग विद्यार्थ्याचे नेतृत्व. प्रत्येक समूहात एक विद्यार्थी अध्यक्ष असेल, सचिव असेल आणि इतर पदांवर सुद्धा विद्यार्थीच काम करतील. त्यामुळे त्यांना नेतृत्व आणि जबाबदारीची जाणीवसुद्धा होणार आहे. लोकशाही पद्धतीने नेतृत्व कोण करेल, अध्यक्ष कोण असेल, सचिव कोण असेल याचीही लोकशाही पद्धतीने निवड करावी. त्या समूहांच्या नियमित बैठका व्हाव्यात. त्यानंतर त्यांची समूहाच्या कामकाजाचे साधे आणि स्पष्ट असे नियम असावेत. एक छान रजिस्टर असावं, मेंटेन करावं. त्यामध्ये त्या समूहाशी संबंधित सगळे उपक्रम, त्यांच्या बैठकांच्या नोंदी ह्या सगळ्या त्यामध्ये असाव्यात. पालकांचा सुद्धा आपल्याला या ठिकाणी सहभाग करून घ्यायचा आहे. पालकांना विद्यार्थी समूहाच्या स्थापनेबाबत माहिती करून द्यायची आहे. पालकांना समूहाच्या काही उपक्रमांमध्ये सहभागी होण्यास सुद्धा प्रोत्साहन द्यायचं आहे. त्यानंतर मूल्यांकन आणि सुधारणा. ह्या विद्यार्थी समूह कसे काम करत आहेत, त्यांचे उद्दिष्ट साध्य होत आहे का, याचा नियमित आढावा घ्यायचा आहे. वारंवार विद्यार्थ्यांना अभिप्राय म्हणजेच फीडबॅक द्यायचे आहेत. मग हे फीडबॅक विद्यार्थी देते, विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांकडून त्यांना अभिप्राय द्यावा आणि त्यानुसार उपक्रमांमध्ये त्यांना सुधारणा करण्याबाबत सूचना कराव्यात. आणि नक्कीच ज्या समूहाचं चांगलं काम केलेलं आहे त्याचे यश साजरे करायचे आहे. समूहांच्या यशोगाथा इतरांबरोबर शेअर करायच्या आहेत आणि त्या यशस्वी उपक्रमांचं आपल्याला कौतुकसुद्धा करायचं आहे. प्रोत्साहन द्यायचं आहे आपल्याला. उत्कृष्ट समूह कार्यासाठी शाळा स्तरावरती त्यांना प्रशस्तीपत्रसुद्धा द्यायचं, प्रशस्तीपत्र द्यायचं आहे. समूहातील एकत्रित प्रयत्न विद्यार्थ्याच्या भवितव्याचा पाया असे एक त्यांनी लोगोही दिलेला आहे की तो टाकून आपल्याला विद्यार्थ्यांना त्यांचं काय करायचं आहे, सत्कार करायचा आहे किंवा त्यांना विशेष प्रोत्साहन आपल्याला द्यायचं आहे. चला तर मग आपण एकाच विषय समूहाबाबतची सविस्तर माहिती या मार्गदर्शिकेमध्ये कशी दिलेली आहे त्याबाबत आपण थोडक्यात बघणार आहोत. गणित विषय समूहाबद्दल आपण जाणून घेणार आहोत की यामध्ये त्यांनी प्रस्तावना दिलेली आहे की का उपक्रम हा किंवा हा गणित समूह का शाळेमध्ये आपण स्थापन करावा. समूहाचे काही उद्दिष्ट दिलेले आहेत की गणित समूहाच्या माध्यमातून गणितातील पाठ्यघटक आपल्याला सोप्या पद्धतीने सादर करता येतील. त्यानंतर समूहाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांच्या मनातील भीती आपल्याला दूर करायची आहे. विद्यार्थ्यांना गणिताची आवड निर्माण करायची आहे. सर्जनशीलता आणि विचारशक्तीचा विकास त्यांच्यामधला करायचा आहे. स्थानिक पातळीवरील सर्जनात्मक आणि आविष्कारमक क्षमता विकसित करायच्या आहेत. विद्यार्थ्यांमध्ये स्वयंअध्ययन आणि स्वतंत्र कार्य करण्याची सवय लावायची आहे. अशा जवळजवळ 13 13 आपल्याला काय दिलेले आहेत, ह्या गणित विषय समूहाचे उद्दिष्ट दिलेले आहेत. हे उद्दिष्ट आपण समोर ठेवूनच आपल्याला उपक्रमांची आखणी किंवा ते राबवताना त्याची काळजी घ्यायची आहे. त्याबरोबर त्याचे काही महत्त्वसुद्धा दिलेले आहे की विद्यार्थी सक्रिय सहभाग घेतात, प्रतिभाशाली विद्यार्थ्यांना संधी मिळते, अनेक आंतरशालेय उपक्रमांमध्ये स्पर्धांमध्ये विद्यार्थी सहभाग घेऊ शकतात. असे बरेचसे त्यांनी काय दिलेले आहेत, त्याचे महत्त्वसुद्धा त्यांनी गणित समूहाचे दिलेले आहेत. आता गणित समूहाची रचना कशी असेल ते बघायचे आहे आपल्याला की प्राथमिक स्तर, माध्यमिक स्तरासाठी शालेय गणित समूहाची स्थापना आपल्याला पुढीलप्रमाणे करायची आहे. समूह प्रमुख शक्यतोवर शाळेतील सर्वोच्च स्तराचा गणित किंवा भूमिती विषयाचा शिक्षक असावा. त्याची निवड करत असताना त्याच्या सेवेतील अनुभव आणि त्यांनी गणित विषयक राबवलेले उपक्रम या आधारावर त्यांना त्या समूहाचा हेड बनवायचा आहे त्या विषय शिक्षकाला. आता पद काय आहेत बघा. शाळेतील उच्च माध्यमिक स्तरावरील विषयाचा जो शिक्षक असेल तो मार्गदर्शक असणार आहे. शाळेतील इतर स्तरावरील एका स्तरातील गणित किंवा भूमिती विषयाचे शिक्षक सदस्य असणार आहे. प्रत्येक इयत्तेमधील प्रत्येक तुकडीतून एक विद्यार्थी जो असेल किंवा विद्यार्थिनी समूहात समान संख्येने विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असावेत, त्या सदस्य असणार आहेत. समूह विषयाशी संबंधित कार्य करण्याच्या समाजातील इच्छुक व्यक्ती असतील तर ते सुद्धा आपल्या ह्या समूहाचे सदस्य असणार आहेत. अजून एक विशेष बाब, ज्या ठिकाणी शाळेची संख्या कमी आहे त्या ठिकाणी त्यांनी शाळेचे माजी विद्यार्थीसुद्धा ह्या समूहामध्ये त्यांचा सहभाग करून घेऊ शकतात. तसंच शालेय व्यवस्थापन समितीचे पालक आहेत ते सुद्धा आपल्याला ह्यामध्ये सदस्य म्हणून घ्यायचे आहेत. ह्या वरील सदस्यांची निवड झाली की एक शैक्षणिक वर्षासाठी ही कमिटी किंवा ही समिती किंवा हा समूह तयार होईल. वर्षभराच्या कामकाजानंतर आढावा घेतला जाईल आणि त्यामध्ये विद्यार्थ्याला राहायचं आहे का, का त्याला दुसरा क्लबमध्ये जॉईन व्हायचं आहे, त्यानुसार पुढील वर्षी पुन्हा नव्याने आपल्याला हे समूह गठीत करायचे आहेत. गणित समूहाच्या कार्यासाठी म्हणजे जे काही शाळेतील समूह असतील सर्व समूहांना सहभागी करून घ्यायचं आहे. त्यामध्ये गणित समूहाची नक्की नेमकी जबाबदारी काय असेल तर मनोरंजक आणि ज्ञानपूर्वक गणित स्पर्धा किंवा स्पर्धांचे आयोजन करायचं, प्रसिद्ध गणितज्ञांचे व्याख्यान आयोजन करायचे, गणिताचा इतिहास जपणाऱ्या गणितज्ञांशी संबंधित दिवस, त्यांचे सण साजरे करायचे आहेत. तसंच गणित समूहांतर्गत घ्यावयाच्या विविध उपक्रमांचे नियोजन करायचे, पूर्वनियोजन दर 2 आठवड्यांनी बैठक घ्यायची आहे, उपक्रमांवरती चर्चा करायची आहे. सभेच्या त्यानंतर आपल्या उपक्रमांचे कार्यक्रमांचा प्रचार आणि प्रसार करायचा आहे. त्यानंतर शाळेला चार्ट आणि मॉडेल्स तयार करायचे, काही भित्तिपत्रकं तयार करायचे, ती अद्ययावत ठेवायचे.
शाळेमध्ये गणिताचे प्रदर्शन, मेळावे, जत्रा, तसेच सेमिनार, व्यवसायासंबंधी संधीबाबत मार्गदर्शन आपल्याला या समूहाद्वारे करायचं आहे. गणिताशी विषयाशी संबंधित मंडळं आणि प्रसार विज्ञान प्रसार मंडळं असतील, तसे त्यांनी काही वेबसाईट्स SCERTकडनं सुद्धा दिल्या जाणार आहेत किंवा SCERTकडून का आणि आपल्या डाएट संस्थेकडून विविध चित्रफिती, माहितीपट, तज्ज्ञ मार्गदर्शन, ऑनलाईन कार्यशाळा होणार आहेत, उपक्रम आणि पुस्तकं दिली जाणार आहेत, त्या वेबसाईटच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येणार आहेत आणि गणितासाठी कार्य करणाऱ्या नामांकित संस्थांची सुद्धा आपल्याला माहिती दिली जाणार आहे. त्या संस्थांची ओळख, विविध कार्यशाळेत समूहाला आपले कार्य सादरीकरणाची राज्यस्तरावर सुद्धा संधी मिळणार आहे. म्हणजे एखाद्या शाळेचं उत्कृष्ट काम करणारा समूह हा राज्यावर जाऊन सुद्धा आपला समूह रिप्रेझेंट करू शकतो. तसेच गणित समूहाच्या प्रभावी कामकाजासाठी सहाय्यभूत ऑनलाईन आणि ऑफलाईन संसाधने, प्राथमिक विद्यार्थ्यांसाठी बरेचसे त्यांनी काही बुक्स दिलेले आहेत, त्या बुक्सचा वापर त्यांनी करायचा आहे त्या समूहातील सदस्यांनी. माध्यमिक विद्यार्थ्यांसाठी सुद्धा दिलेला आहे. त्यानंतर कामकाजासाठी सहाय्यभूत ठरणारे काही अजून मुद्दे त्यांनी दिलेले आहेत. आणि बघा, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण वर्षभराचं गणित समूहाचं वार्षिक नियोजन करून दिलेलं आहे. आता आपला सप्टेंबर उजाडलेला आहे. आपण ह्या सप्टेंबर महिन्याचं बघूया की नक्की आपल्याला ह्या गणित समूहाला काय करायचं आहे. 1 ते 5साठी वेगळं दिलेलं आहे आणि 6 वरच्या वर्गांसाठी सुद्धा वेगळं दिलेलं आहे. हे पहिली ते चौथीचं आहे. बघा की सप्टेंबरमध्ये काय उपक्रम करायचे आहेत की वस्तूंची तुलना, वस्तूंचे वजन, उंची, लांबी यांचा अंदाज लावून तुलना करणे. मग त्यासाठी त्यांनी काही अंदाज लावण्याबाबतचे काही वेगळे उपक्रम त्यांनी कृती करून घ्यायच्या आहेत. ह्या अशा पद्धतीने त्यांनी त्या महिनाभरामध्ये त्याच्यावरती त्या समूहाने काम करायचं आहे. असं प्रत्येक महिन्याला काय करायचं आहे याचं व्यवस्थित ह्या मार्गदर्शिकेमध्ये प्रत्येक महिना वाईज उपक्रम दिलेले आहेत. त्या त्या समूहाला, त्या समूहात त्या शिक्षकाला ज्यावर जबाबदारी आहे त्यांनी या पुस्तकाचे वाचन करणे अत्यंत आवश्यक आहे. चला तर मग अशा पद्धतीने आपण असे 33 समूहांपैकी आपल्या शाळेला शक्य असतील तेवढे जास्तीत जास्त विद्यार्थी समूह तयार करूया आणि विद्यार्थ्यांना स्वतः काहीतरी करण्याचा, स्वतः जबाबदारी घेण्याचा, त्यांच्या सर्जनशीलतेला वाव मिळेल असे आपले ॲक्टिव्ह क्लब आपण आपल्या शाळांमध्ये तयार करूया. चला, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. यापुढे आपण प्रत्येक क्लबचे साठी सेपरेट व्हिडिओ छोटे छोटे करणार आहोत की प्रत्येक क्लबचं काम काय आहे, प्रत्येक महिन्यावाईज त्यांनी काय उपक्रम करायचे आहेत, त्याबाबत व्हिडिओ तयार नक्कीच आपण करणार आहोत. हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर प्रथम आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करूया, व्हिडिओला लाईक करूया आणि सगळ्यांपर्यंत शेअर करूया. धन्यवाद.